Shri Swami Samarth, जय जय swami samarth. Shri swami samarth महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा आणि तुम्हा सर्वांना स्वामींचा आशीर्वाद लवकरच मिळावा. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्रे आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही जितके मनापासून नामस्मरण करता तेवढ्या गतीने तुमच्या सर्व अडचणी, तुमचे सर्व दुःख, तुमचे सर्व प्रश्न हे सुटत असतात. समस्या कितीही मोठी असू दे, संयम ठेवणे आणि विश्वास ठेवणे आणि मुख्य म्हणजे नामस्मरण करत राहणे खूप महत्त्वाचे आहे. हे सर्व तुम्ही कटाक्षाने जर केला तर तुम्ही तुमच्या समस्येतून अलगदपणे बाहेर पडत असता. संयम ठेवणे खूप अवघड आहे आणि खूप महत्त्वाचे देखील आहे, पण संयमाचे फळ हे नेहमी गोडच मिळत असते. तुम्ही संयम जर ठेवला, धीर धरला आणि आमचे नाम मुखात घेऊन आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून जर तुम्ही तुमचे नित्यनेमाने तुमचे कर्म करत राहिला तर तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण हे लवकरच येतील. बाळा, मदत ही कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आम्ही नेहमी तुमची करतच असतो. आम्ही इकडे तिकडे दुसरे कोठे नाही, नेहमी तुमच्या सोबतच असतो. तुमच्या सर्व अडचणी, चिंता या आम्ही दूर करत असतो. तुम्ही जे स्वप्न पाहिलेले आहे तुमचे ते स्वप्न आता लवकरच सत्यात उतरणार आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, तुमची स्वप्ने आहेत, त्या पूर्ण होण्यासाठी आम्हीच तुम्हाला काही संकल्प करण्यासाठी दिलेले आहेत आणि ते संकल्प आम्ही स्वतः तुमच्याकडून पूर्ण देखील करून घेत असतो.
कारण आम्हाला आता तुम्हाला दुःखी पाहायचे नाही. तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्ने आता पूर्ण होणार आहेत. फक्त असेच तुम्ही तुमचे कर्म हे प्रामाणिकपणे करत राहा. आता मागे वळून पाहू नका, पुढे पाहून चालत राहा. तुमच्यासाठी खूप काही आम्ही चांगले योजून ठेवलेले आहे, ते आता तुम्हाला मिळण्याची वेळ आली आहे. त्यामुळे तुम्ही आता थांबू नका. तुमचे भविष्य हे आमच्या हातात सुरक्षित आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. कोणीही तुमचे काहीही वाईट करू शकणार नाही. जरी कधी तुम्हाला असे वाटले की तुम्हाला कोणाची तरी वाईट नजर लागलेली आहे, तर तेव्हा फक्त आमचे नामस्मरण करा. तुमची ती चिंता दूर होऊन जाईल. आमच्या कृपेचे सुरक्षा कवच आता तुमच्या भोवती फिरत आहे, त्यामुळे कोणतीही वाईट नजर तुम्हाला स्पर्श देखील करू शकणार नाही, तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि घाबरू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझे रक्षण करत असते, हे लक्षात ठेव. त्यामुळे कधीच स्वतःला एकटे समजू नका. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला खूप मोठे यश गाठायचे आहे. असे आळस करून जमणार नाही, असं निवांत राहून जमणार नाही. तुम्हाला प्रयत्न हे तर करावेच लागणार आहेत. खूप मेहनत ही तुम्हाला करावीच लागणार आहे आणि आम्ही प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबतच असतो. तुम्हाला नेहमी आम्ही मार्ग दाखवत राहणार आहोत. तुमच्या प्रयत्नांना आम्ही नेहमी साथ देतच असतो. तुम्हाला खूप मोठे बनायचे आहे. तुमची स्वतःची ओळख तुम्हाला निर्माण करायची आहे. त्यामुळे हे खूप मोठे काम आहे. त्यामुळे असे निवांत बसून आळस करून जमणार नाही. बाळा, तुम्ही तुमच्या ध्येयापासून या आळसामुळे कधीकधी भरकटत असता. थोडे जरी अपयश तुम्हाला आले तर तुम्ही लगेच हार मानता. तुमच्या मनात नकारात्मक विचार यायला सुरू होत असतात. हे नकारात्मक विचार तुम्हाला तुमच्या ध्येयापासून वंचित करण्यासाठी, तुम्हाला तुमच्या ध्येयापासून लांब नेण्यासाठीच येत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जरी कधी तुमच्या मनात नकारात्मक विचार जर आले तर तेव्हा त्या विचारांकडे तुम्ही पूर्णपणे दुर्लक्ष करा.
फक्त तुमचे ध्येय काय आहे हे तुमच्या मनाला ठणकावून सांगा. मग बघा, ते नकारात्मक विचार तुम्हाला त्रास देणार नाहीत. आणि बाळा, जो मनापासून प्रयत्न करत असतो त्याच्या पाठीशी आम्ही नेहमी असतो. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. विजय हा तुमचाच होणार. तुमचे स्वप्न नक्की पूर्ण होणार. विश्वास ठेवा. फक्त तुमचे जे काम आहे, तुमचे जे कर्तव्य आहे ते असेच प्रामाणिकपणे नित्यनियमाने करत राहा. यश तुम्हाला नक्कीच भेटणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.